नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोगातील शेवटचे 3 महागाई भत्ता वाढ याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारी कर्मचाऱ्यांना या 7व्या वेतन आयोगातील शेवटचे 3 महागाई भत्ता कशा पद्धतीने वाढीव मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारी कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोगातील शेवटचे 3 महागाई भत्ता वाढ, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर. Government employee to get last 3 dearness allowances hikes in 7th pay commission. दर 10 वर्षांनी नवीन वेतन लागू करण्यात येत असतो. जसे की सन 2016 पासून सध्या 7वा वेतन आयोग लागू आहे. बघा पुढे काय सांगतोय अपडेट. सदर 7वा वेतन आयोगाची मुदत ही दिनांक 31/12/2025 रोजी संपणार आहे. तर दिनांक 1/1/2026 पासून नवीन वेतन आयोगास सुरुवात होणार आहे. परंतु सदर प्रत्यक्षात नवीन वेतन आयोग लागू होण्यास 18 महिन्याचा विलंब करावा लागणार आहे. केंद्र सरकारने गठीत केलेल्या समितीस पुढील 18 महिन्यात अहवाल सादर करून केंद्र सरकारला शिफारस करणार आहे. म्हणजेच माहे मे 2027 पर्यंत सदर अहवाल हे केंद्र सरकारकडे सादर होईल व पुढील 2 महिन्यात सदर अहवालास केंद्र सरकारकडून मंजुरी दिल्यानंतर प्रत्यक्ष 8वा वेतन आयोग दिनांक 1/1/2026 पासून वेतन फरकास लागू करण्यात येईल. 8वा वेतन आयोग दिनांक 1/1/2026 पासून जरी लागू होत असेल तरी प्रत्यक्षात लागू होण्यास विलंब होत असल्याने 7वा वेतन आयोगाप्रमाणेच वेतन आहारित करण्यात येणार आहेत. यामध्ये माहे मे 2027 पर्यंत 7वा वेतन आयोगाप्रमाणेच DA वाढ केली जाईल. यामध्ये जानेवारी 2026, जुलै 2026 व जानेवारी 2027 अशा 3 DA वाढ लागू करण्यात येणार आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जी सरकारी कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोगातील हे शेवटचे 3 महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.